चिंदरगावच्या आई भगवती माऊलीची यात्रा म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा. भगवती देवीचं सजलेलं ते रूप. सातेरी, रवळनाथ, रामेश्वर मंदिरातून माऊलीच्या मंदिराकडे ढोल ताशांच्या गर्जनेत, शंखध्वनीच्या आवाजात वाजत गाजत येणारी देवांची तरंगस्वारी, देवस्वारी, सोबत बारा पाच गावकरी आणि रयत रेंबावळ. शुभ्र चांदण्यात संबळीच्या तालावर उदे ग अंबे उदे म्हणत आईचा गोंधळ घालणारे गोंधळी, त्या गोंधळाच्या तालावर दिंड्याच्या काठीला दिवट्या पेटवत नाचणारे गावकरी, ब्राह्मण पुराण कीर्तन वाचताना रंगून जाणारे भाविक, माऊलीची ओटी भरायला येणाऱ्या माहेरवाशिनी, नवस सायास करायला, नवस फेडायला आणि आईच्या भेटीसाठी आतुर झालेली तिची लेकरं. मंदिर परिसरात सजलेली.